वारकऱ्यांना सरकारचा मोठा दिलासा मिळालाय. वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना आता टोल माफी करण्यात आली आहे. 3 जुलै ते 21 जुलैपर्यंत आता टोल माफी असेल. संपूर्ण वारकऱ्यांसाठी ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. अनेक वारकरी हे जात असतात आणि त्यांना हा सरकारकडून मोठा दिलासा म्हणावा लागेल. वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना आता टोल माफी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी याबाबतची घोषणा केली. 3 जुलै ते 21 जुलैपर्यंत ही टोल माफी करण्यात आली आहे.
आषाढी wari सुरू आहे आणि मी नेहमी सांगतो, हे सरकार शेतकरी, कष्टकरी, वारकरी, महिला भगिनी, कामगार, ज्येष्ठ, युवा सगळ्यांचंच आहे आणि त्यामध्ये वारकरी संप्रदाय देखील मोठा आहे. आज एका वेगळ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये पांडुरंगाचं दर्शन घ्यायला ते जातात आणि या वाऱ्या सुरक्षित म्हणजे स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित wari झाली पाहिजे, यासाठी आम्ही सर्व सोयीसुविधा वारकऱ्यांना प्राप्त करून देतोय. पहिल्यांदाच या ठिकाणी प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, आपल्याला माहीत आहे. त्याचबरोबर त्यांचा ग्रुप इन्शुरन्स आम्ही काढलेला आहे आणि टोलमधून देखील त्यांना माफी दिलेली आहे, सूट दिलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांचं यावर्षी wari जी आहे ही अतिशय निर्मल, स्वच्छ आणि सुरक्षित होईल.